राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे घरपरपंचा. आज काय विषय बघा आपल्याकडं, ही गाडी आणली नवी आपण. कशी वाटली गाडी आपली सांगा सगळ्यांनी. नवीच आणली गाडी, पण आता ह्या नव्या गाडीची पूजा करायची. या चला, पूजा करायला बोलवलं मेहुणीला. माझ्या गाडीची गाडीची पूजा करायला बोलवलं मेहुणीला. आरती तुमच्या ओळखीची आहे नाही बघा, आरतीनं आरतीचं ताट आणले आणि ही पूजा मॅडम गाडीची पूजा करायला चालू आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला माझी गाडी, पण माझी नाही, ही आरतीची गाडी आहे. आरतीची आरतीने गाडी घेतली बघा. अभि अरे हां, हार लावून घेऊ आधी आपण गाडीला. हार ते काय वावळून टाकणार का?
तुम्ही टाकत असते हो.
होय, मी हार आणला की अगं. हो, गाडीची पार्टी फिरटी काय
हो, दिली की रात्रीच.
रात्री दिली पार्टी तिने बघा.
काय किती
पेड चारले ते आणि ही पेड आणले ते अजून. आरती लई खुश आहे आरतीला गाडी आणल्यामुळे. हसती निसती हसती त्या सारखी अशी हसती, गाडी आणल्यापासून निसती हसती आता अशीच. तपू आणि मेहुणीनं आणली गाडी म्हणून मी तिला आणली साडी. या का हित आहे तपूपशी. आता गाडीला हार बांधून घेतलेला आहे आपण आणि आता गाडीची पूजा करणार आहे. पूजा कोण करणार आहे तर पूजा.
आरती ताट घेऊन आरती आली आणि पूजा करायची पूजा.
<laughs> आरतीचं ताट आणले आरतीनं आणि पूजा करणार पूजा. जमलं हो, चौघी जणी. पाणी ओवळून घ्या, पाणी लावा. इथं स्वस्तिक काढायचं. वा बेस्ट, घ्या पूजा करून. लाव हळदी कुकू, हळदी कुकू लाव, नुसतं पाणी होत नको. कशी पाणी होत या हसतीच का ग सारखी?
मग आता आल्यावर
<laughs>
उदबत्तीला.
हा, नाणे आले त्या पूजा करायला. आया आहे.
लय येतो खाली.
तो का तिथं आहे, तो का तिथं कोंबी इथं इथंच पुढं सरळ भीतीवर तो का, हां तिथं, हां तिथं आहे का? काम पण चालू आहे आपलं प्लास्टरचं, सगळं संगच आहे. पूजा करताना नेहमी डोक्यावरती पदर घ्यावा असं म्हणते ती.
काकीन बाबा असं काटं घेते त्या साडी नाही घातली तर तुझ्या.
म्हणल्यावर तर घेत जा की.
झालं की आता आता घेऊन का हा आता
<laughs> हा राईट. इकडं बघा सगळ्याजणी. हां पूजा बघ इकडं.
जाते माझ्या पोरांचं पेट का म्हातारे तुझा.
हां
जाऊ दे, काय होते काय.
हां
त्या पोरा त्या पोराच्याच मनानं नाही तिथं जायचं तर काय करावं आम्ही?
ओवाळा.
धरला.
ते आता मला गंध लावणार आहे, टिकला लावून ना.
देवा ठेवून येत.
हां वा वा बरोबर लावला.
स्वस्तिक काढाय पाहिजे होतं ग.
<laughs> कपाळावर स्वस्ती काढते काय माझ्या.
देवाला ठेवून येत.
त्या मागच्या दोन माणसाला यायचं का नाही जेवण?
हां होय देतो एक पेढा, पेढा देवळात ठेवू आणि येताना नारळ आहे तिथं सोललेत नारळ घेऊन या. मग देवाला पाया पडून ये म्हणावं, देवा मला गाडी शिकू दे लवकर. हो म्हणशील का पूजा?
हा.
काय नाही, मी तर घरीच आहे बाय.
वा वा मस्त स्वस्तिक काढलंय पूजाने. तू काय बोललीच नाही पूजा.
घरीच आहे बाय मी.
हा
मला तोंड आलंय बघा आज.
मग तोंड आल्यावर तर बोललं पाहिजे महत्वाचं.
हम्म, तोंड आल्यावर दुखायला लागले जीवन काय.
हा
बरं स्वस्तिक कसं आलंय सांगा बरं.
ही मस्त आले. काय म्हणते तुला काय झालंय? तोंड आलंय म्हणून नवऱ्याला लय बोलायचं नसतं तोंड उचलून.
तोंड आलं. आता बोलतच नाही तुम्हाला.
हा <laughs> तसं नाही, चांगलं बोलायचं पण असं असं तोंड उचलून लय बोलायचं नाही.
चांगलं बी नाही आणि वाईट बी नाही.
कसं?
असं बोलायचं.
<laughs> हा
हम्म.
पेड बेग फॅमिलीला आपल्याला दे की.
या मग पेढा खायला बरं का. हो का तुम्हाला द्यायचं का हो पेढा?
अशी शिंक मला लय जोरात येते.
धरा.
पेढा देऊ की. Thank you Pooja, thank you.
हा आरतीला आरतीला चारायला होते, तिनं गाडी आणली म्हणलं.
बरं बरं आरतीला चारू. हां आता आरती आलेली आहे.
तांदूळ तुम्ही टाकलेलं.
आता आरती काय करते?
ए धर का पेढा चारा आधी त्यांना.
पेढा चार.
खाता का पेढा?
नाही खातो मी, भुसा खातो. आणि तो आरतीला आता मी आणली गाडी म्हणून तिला आणली साडी. कसली आहे ती साडी दे आरतीला. आहे का ना?
चप्पल दी येतं मग कशी बघते.
ताट खाली ठेवू आणि बघू कसली साडी आणली.
काय असलं
वा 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 वा.
तुला नाही आणली ती गाडी.
आधी टोपी टावेल आपल्याला घालायचं.
हा जरा घाला तर.
भेट. मग कसं वाटलं आरती, साडी आवडली का तुला?
स्माईल करत जा की.
<laughs> असं स्माईल नाही ती हसती, स्माईल नाही करत ती, हसत असती.
स्माईल कर.
हा, ठेव गाडीवर.
दोन दिवस काढायचे नाही साडी गाडीवर ना. गुंडाळायचं साडीला का
चला मग मंडळी, सांग आर गाडी कशी वाटली म्हणा आमची, सांग
नारळ फोडा तेवढा नारळ राहिला. कशी वाटली गाडी सांगा.
नक्की सांगा. आणि पूजा काय बोलू इच्छिते का तू?
आम्हाला ते घडी मोडाय ठेवणार आहे तीन चार दिवस.
<laughs> गाडीची गडी मोडा ठेवणार आहे काय तीन चार दिवस? बरं बरं चालतंय.
नारळ फोडायला राहिला तेवढा नारळ.
हां नारळ फोडून घ्या. तर चला मंडळी, आरतीची गाडी कशी वाटली तेवढी सांगा, कमेंट करा. हो बाय कर.